काय झालं बेटा? बोल ना. मॅडमला नाही सांगणार? काय झालं?
नाही.
हं?
पप्पाचं दुखणे.
कारखान्याला आहेत ना पप्पा? मग दुखायला तर नीट होईल ना बाळा. हं? तू कशाला काळजी करायलीस? हां? हॉस्पिटलला जातेत, दवाखान्यात जातील ना? हां, दवाखान्यात जातेत, नीट होतेत, रडू नकोस. हां, तुला काय झालं? हा, तुला काय झालं? गबस गबस, रडू नये तसं, रडू नये, रडू नये. काय झालं? काय झालं? हा हा,
लेकरूचं दुखायले.
कोणाचं?
आईचं.
आईचं दुखायले? मग दुखायले तर नाही का नीट होत असते बेटा. असं रडून तुम्ही नाही का इथं घरी इथं आहेत, ते कारखान्याला आहेत, तुम्ही असं रडलं तर त्यांना किती वाईट वाटन. हां, नीट होत असते, हॉस्पिटलला दाखवतात ते नीट होत असते. तुझं दुखत नसते का कधी? हा, तुझं दुखत नसते का कधी? हा, दुखते ना तुझं कधीतरी? मग तसंच तुझं नीट होतंय की नाही? हा, तसंच नीट होत असते.